हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? श्री स्वामी समर्थ. तर आजच्या ब्लॉगमध्ये मम्मी करणार आहे. मम्मी, तू काय करणार आहे?
शेजवान राईस.
तर मम्मी आजच्या ब्लॉगमध्ये शेजवान राईस करणार आहे. चला चल बघूया आता, चला.
समर्थ, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान जाऊ दे अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आज मी दाखवणार आहे शेजवान राईस. आता आपला भात उरलेला असतो. आता माझा थोडासा उरलेला आहे आणि थोडासा मी आता ताजा लावला आहे. मग त्याचं आता काय करायचं, रोज डाळ डाळ खाऊन कंटाळा आला आहे, म्हणून आता मी आज शेजवान राईस करणार आहे. माझ्याकडे शेजवान चटणी आहेच, बाकी कमी काय काय घालणार नाही, कारण मग ते चायनीजमध्ये ते काय काय घालतात ना, मग ते पोटाची पूर्ण गडबड होते, म्हणून तसं काय आम्ही घालणार नाही आहे. मी तुम्हाला साधा सोपा एकदम छानपैकी शेजवान राईस बनवून दाखवणार आहे. आणि आता तो पहा, साहित्य मी तुम्हाला दाखवते.
कांदा,
कांदा, टोमॅटो आणि ही कोथिंबीर आणि तेल आणि हा रात्रीचा उरलेला भात आणि थोडासा मी आता लावला होता भात. आता हा हे बघा, ह्या टोपात बनवते. आता गॅस पेटवते, तुम्हाला बनवते.
मम्मी तेल वतते याच्यात.
तेल
आता मम्मीनी टोमॅटो, कांदा आणि ते काय कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा आधी टाकला आहे.
ते लास्ट ते नंतर घालायचे, ते वरनं
ती कोथिंबीर आहे ती लास्टला घालायची वरतून.
ते लास्ट
लास्टला काय पाहिजे?
तेल.
हे बघा, आणि ही बघा आमची शेजवान चटणी. मला लय आवडते शेजवान चटणी.
मम्मी आता काय करणार तू?
आता मीठ घालते. तर चवीप्रमाणे थोडंसंच मीठ घालायचं, कारण शेजवान चटणीमध्ये सुद्धा मीठ असतं. मग आपण कमी प्रमाणात कमी प्रमाणात मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. हां, थोडा टॅमॅटो नरम झाला, कांदा तर झालेला आहे नरम, टॅमॅटो नरम झाला की मग चटणी घालायची, शेजवान चटणी. थोडीशी कोथिंबीर मी तेलामध्ये घालते, कारण तेलामध्ये घातली ना की जरा तेलात त्याचा सुगंध दरवळतो, म्हणून मी अशी कोथिंबीर त्या तेलाच्या फोडणीमध्ये घालत आहे. आणि ही थोडीशी ठेवली ती वरून घालणार आहे. अशी परतून घ्यायची. हे बघा किती छान सुगंध आलाय. अशी परतून घ्यायची. हे बघा आता हा आता का टोमॅटो नरम झालाय. आता मी शेजवान चटणी, हे बघा शेजवान चटणी टाकत आहे. तुमच्याकडे पण असेल ना, घरी आणून ठेवता की नाही? आम्ही थोडी कधीतरी आणून ठेवतो, रोज रोज खात नाही. कधीतरी शाळेला उशीर झाला, मग भाजी झाली नसेल, मग आपल्या तोंडाला लावायला मुलांना देतो, तर कधीतरी देतो, रोज रोज देत नाही, कारण ती खूप असते तिखट. आता हे बघा मी दोन चमचे शेजवान चटणी टाकलेली आहे. तुम्हाला पाहिजे तसं अजून टाकू शकता तुम्ही, असं काही नाही. थोडंसं अजून टाकते हां, म्हणजे लागले पाहिजे ना जरा भाताला. तिखट असतं ना, मग जास्त पण टाकलं तर एकदम हाय होई होईल. रोज काय खायचं, रोज काय भाजी बनवायची, खूप कंटाळा येतो ना. मग आज मुलं बोलली मम्मी आज डाळ वगैरे काय बनवू नको, आज हेच बनव थोडंसं.
हे बघा सगळी चटणी आतमध्ये बघा लाल लाल झालेलं आहे, पूर्ण सुटले, तेल पण सुटलेलं आहे बघा. आता आपण हा भात घालूया.
मम्मीने भात आता याच्यात टाकला आहे, घातला आहे.
टाकला नाही, घातला आहे. आता हा असा भात फिरून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा सगळा. मी आता ही वरून सुकी कोथिंबीर ठेवली होती ना, ती अशी घालते. खूप छान सुगंध येत आहे असं वाटतं आताच खावं. तुम्ही सुद्धा असं भात वगैरे राहिला असेल रात्रीचा, तो फेकून द्यायला पण जीवावर येतं की नाही आपल्याला. एवढे चांगले तांदूळ असतात आपले, आणि मग ते फेकाय भात बनवायचा, मग सकाळी उठून तो फेकून द्यायचा, चांगलं वाटत नाही ना. कोणाला गाई गु गुरांना वगैरे दिला तरी चालतं, पण असे कधी कधी गुरं पण भेटत नाहीत, मग तो फेकून द्यावा लागतो, वेस्ट होतो. हा बघा आता शेजवान राईस तयार. या खायला तुम्ही सुद्धा आणि करून बघा. ही झटपट रेसिपी आहे, आहे की नाही? अशीच रेसिपी करा, मुलांना घाला आणि तुम्हीही खा आणि खुश व्हा. तुमची मुलंही खुश आणि तुम्हीही खुश. ते बाहेरचं खाण्यापेक्षा ते असंच घरात आणून खाल्लेलं ते परवडतं ना, परवडतं सुद्धा आणि आपल्या तब्येतीला पण, म्हणजे हो, तब्येत पण आपली चांगली राहते.
चांगलं.
बाहेरचं खाऊन पोट पण बिघडतं. आता माझा राईस झालेला आहे, शेजवान राईस. आता ही बघा, ही बघा जेवते. शेजवान राईस घेतलेला आहे, फ्लावर बटाट्याची भाजी घेतलेली आहे आणि एक चपाती घेतलेली आहे. चपाती न नाही खात होती, मी जबरदस्तीने खायला लावते तिला. चपाती पण गेली पाहिजे ना पोटात.
आता आम्ही सुद्धा जेवतो. जेवणाची वेळ झालेली आहे. तुम्ही जेवलात का? तुम्हीही जेवा आणि कमेंट करून नक्कीच सांगा हा राईस कसा वाटला. शेजवान राईस म्हणजे झटपट आणि आपल्या काय घरातल्या असतील वस्तू तेच घालायचे, बाकी काही दुसरं बाहेरून आणायचं नाही नवीन. आणि झटपट असा मी शेजवान राईस बनवलेला आहे. तो कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आमचे ब्लॉग आवडत असतील तर आम्हाला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. आता मी रजा घेते आणि ब्लॉग इथंच संपवते. चला बाय.
बाय. मला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ब्लॉग आवडला असेल तर कमेंट पण करा. बाय.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.